आता आपण मूलद्रव्यांचे वर्गीकरण या घटकाला सुरुवात करूयात, या घटकाच्या अभ्यासाला सुरुवात करूयात. आता या आधीच्या इयत्तांमध्ये आपण मूलद्रव्य म्हणजे काय हे आपण बघितलेलं आहे, त्याची व्याख्या आपण बघितलेली आहे आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याची व्याख्या बघितलेली आहे. तर त्याची व्याख्या अशी आहे की एका मूलद्रव्याचे सर्व अणू हे एकाच प्रकारचे असतात. आत्तापर्यंत एकशे अठरा प्रकारची मूलद्रव्ये माहीत झालेली आहेत, परंतु एकूण अठराशे स इसवी सन अठराशेच्या सुमाराला फक्त तीस प्रकारची मूलद्रव्ये विज्ञान जगताला माहीत होती आणि नंतर जसं जसं त्याच्यावरती संशोधन होत गेलं तसा तसा वेगवेगळ्या मूलद्रव्यांचा शोध लागत गेला, त्यांच्या वि गुणधर्मांविषयी माहिती मिळत गेली आणि तीच माहिती साठवण्यात आली. त्यामुळे मूलद्रव्यांच्या अभ्यासाला त्याच्या त्याची मदत झाली आणि तो अभ्यास सोपा झाला. मग आता हा अभ्यास आणखीन सोपा करण्यासाठी काहीतरी त्याचं नीट एक सिरियल वाईज त्याची मांडणी करणं गरजेचं असे आहे असं वैज्ञानिकांना शास्त्रज्ञांना वाटायला लागलं. मग त्यासाठी क त्यांनी काय केलं की त्याचे गट पाडले. तर ते गट कोणते होते? धातू आणि अधातू अशा दोन प्रकारचे मूलद्रव्यांचे गट तयार केले आणि त्याच्यामध्ये त्यांना विभागण्यात आलं. त्या त्यानंतर एक गट आणखीन असा दिसला की ज्याच्यामध्ये धातूचे पण गुणधर्म आहेत आणि अधातूचे पण गुणधर्म आहेत. मग त्यांना काय केलं, तिसऱ्या वेगळ्या गटामध्ये त्यांची नोंद केल्या गेली, त्याला नाव दिलं धातू सदृश गट. म्हणजे तीन गट मग तयार झाले, धातू, अधातू आणि धातू सदृश. मग जसं जसं आणखीनही मूलद्रव्य त्यांचे गुणधर्म यांच्याविषयी ज्ञान वाढत गेलं तशा वै शास्त्रज्ञांनी अजून वेगवेगळ्या त्याच्या वर्गीकरणाच्या पद्धती मांडल्या. तर त्यातली जी वर्गीकरणाची एक पद्धत होती ती त्रिक या पद्धतीत मांडण्यात आली. त्रिक म्हणजे तीन मूलद्रव्यांचे जे समान गुणधर्म आहेत रासायनिक, त्यांच्या आधारावरती त्यांना एका गटात ठेवण्यात आलं. मग आता त्याच्यामधलं जो डोबेनायर हा शास्त्रज्ञ होता तो जर्मन होता. त्यांनी काय केलं की मूलद्रव्याचे गुणधर्म आणि त्यांची अणुवस्तुमाने, आता वस्तुमान म्हणजे हे त्याच्या शब्दातच आलं काय आहे ते, मग ह्या अणुवस्तुमान आणि गुणधर्म यांच्यातला जो संबंध आहे त्याच्यानुसार त्यांनी काय केलेलं आहे की एक गट तयार केला मूलद्रव्यांचा, तीन मूलद्रव्यांचा एक गट याप्रमाणे त्यांनी असे तयार केले आणि त्याला त्रिक असं नाव दिलं. मग त्या त्रिकांमधील मांडणी त्यांनी कशी केली, तर जी ती मांडणी त्यांनी चढत्या क्रमाने केली अणुवस्तुमानांच्या, म्हणजे म्हणजे ज्या मूलद्रव्याचा अणुवस्तुमान कमी आहे त्याचा आधी ठेवला, त्याच्यानंतर दुसरा आणि मग तिसरा, असं चढत्या क्रमाने त्याने त्या अणुवस्तुमास्त अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने त्यांनी त्या मूलद्रव्याची मांडणी केली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं दाखवलं की मधल्या मूलद्रव्याचा जो अणुवस्तुमानांक आहे तो इतर दोन जे मूलद्रव्य आहेत त्यांच्या अणुवस्तुमानांच्या सरासरी इतके असते. मग ज्या मूलद्रव्यांचे जी ज्ञात त्यावेळेला मूलद्रव्य होती त्यांचे वर्गीकरण म्हणजे सगळ्यांचंच काही त्या डोबेनायरच्या त्रिकांमध्ये होऊ शकलं नाही, कारण त्यांनी जे नियम त्यांनी जो सांगितलं, ज्या नियमाने त्यांनी हे त्रिकं मांडली त्याच्यात सगळेच मूलद्रव्य बसले नाहीत, म्हणून जी बसली ती त्याच्या त्रिकांमध्ये मांडण्यात आली, त्याच्या कोष्टकात ती मांडण्यात आली. मग आता ती कुठली आहेत तर बघ, एक पहिलं ही दोन तीन उदाहरणं त्यांनी आपल्याला इथे दिलेली आहेत, ते आपण अभ्यासू. त्याच्यामध्ये पहिलं आहे L I N A K. आता एल आय म्हणजे लिथियम, एन ए म्हणजे सोडियम आणि के म्हणजे पोटॅशियम. आता लिथियमचा अणुवस्तुमानांक किती आहे? सहा पॉईंट नऊ, सोडियमचा आहे तेवीस इथे दिलेला आहे आणि पोटॅशियमचा आहे एकोणचाळीस पॉईंट एक. मग आता त्याचं म्हणणं काय आहे की मधला जो मधलं जे मूलद्रव्य आहे, म्हणजे इथे मधलं मूलद्रव्य कोणतं आहे? सोडियम आहे. तर त्याचा अणुवस्तुमानांक किती आहे? तर बाजूच्या इतर दोन जे मूलद्रव्य आहेत त्यांच्या अणुवस्तुमानांकांच्या सरासरी, सरासरी म्हणजे काय असते? दोन स दोन जे किंवा जे काही घटक आहेत त्यांना त्याच घटकाची संख्येने विभागणं, म्हणजे सरासरी तुम्ही गणितात शिकलेला आहात त्यानुसार. इथे आता सोडियमचं जर आपल्याला अणुवस्तुमानांक काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? लिथियम अधिक पोटॅशियम यांच्या अणुवस्तुमानांकांची बेरीज करून त्याला दोनने भागावं लागेल, जे इथे केलेलं आहे, आणि ते किती आलं आहे? तेवीस. म्हणजेच इथे अणुवस्तुमानांक सोडियमचं किती दिलेला आहे? प्रत्यक्ष तेवीस, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे पण ते त्याच्या सूत्रानुसार केल्यावरही तसंच आलं. मग आता सरासरीचं सूत्र काय? ए अधिक सी छेद दोन. तसेच इथे हे दुसरं उदाहरण पण त्याचप्रमाणे आणि तिसरं उदाहरण इथे त्याचप्रमाणे. तर अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे, ह्या त्रिकांच्या पद्धतीने मूलद्रव्यांची गट करून त्यांची मांडणी केलेली आहे. आता इथे खाली काही मूलद्रव्य आणि त्यांचे अणुवस्तुमानांक कंसात त्याच्या पुढे दिलेले आहेत. तर हे आता तुम्हाला काय करायचं आहे, शोधायचे आहेत की याच्यातली डोबेनायरची त्रिकं कोणती आहेत. हा तुम्हाला होमवर्क आहे.
तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.